या ड्रोनचं नाव आहे E eighty eight Pro Max. हा ड्रोन या ड्रोनला दोन कॅमेरे आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की हा हा एक कॅमेरा आहे, हा इथला पुढचा आहे, हा पुढचावाला कॅमेरा आहे आणि इथे खालती एक कॅमेरा आहे. तो मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवतो. सो खालचा कॅमेरा कनेक्ट झाला आहे. आता मी पुढचा कॅमेरा चालू करतोय कारण की याच्यात रेकॉर्डिंग करायची आहे. हा पुढचा कॅमेरा आणि आणि याला लाईट्स ऑलरेडी आहेत.
आणि ते लाईट चालू केले आहेत पुढच्या.
आणि याला तीन मोड आहेत या रिमोटला, एक स्पीड मोड, मीडियम मोड आणि स्लो मोड. हा स्पीड मोड आहे, हा मीडियम मोड आहे, हा स्लो मोड आहे.
ओके.
आणि हा आता ड्रोन मी उडवणार आहे. सो मी आधी याची रेकॉर्डिंग चालू करतोय ड्रोनची. आता हा ड्रोन उडायला रेडी आहे.
Oh, beautiful, beautiful.
या ड्रोनला एक खास बात पण आहे की हा ड्रोन जेव्हा बॅटरी लो असती तेव्हा हा ॲटोमॅटिक लँड होतो, पण यावेळेस मी लँड केलेला आहे. आता तुम्ही याची रेकॉर्डिंग बघू शकतात. हा व्हिडिओज.